वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंगा बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायचा माझा आटला होता पाना. पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. काट्या कुट्या वेचायला माय जाई रानी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या, काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायच्या माग टुमणं, यश झालं शिक्षण आता घेऊ द्या ती लग्न. शिकून शान, शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. धन्यवाद.
खूप छान या ठिकाणी या छोट्या मुलांनी सादरीकरण केलेलं आहे. मला असं वाटतं बहिणाबाईंची कविता, माय कविता, या सगळ्याच कविता आपण खूप छान प्रकारे ऐकल्यात, पण नव्याने कितीही वेळा ऐकली तरी ती छानच वाटते. यानंतर आमची छोटी इयत्ता पाचवीची मुलं एक कविता सादर करतायत, वासरू. बाकीच्यांनी जरा ओरडू.